आतिक्रमणधारकांना काढण्यात येणार नोटीसा. modnimb ते करकंब रोडवरील ब्रिजपासून ते वेताळ देवस्थानपर्यंतच्या रस्त्यावरील आतिक्रमण काढण्यासाठीच्या कारवाईला सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. याबाबत आज modnimb ग्रामपंचायतमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग व grampanchayat यांची बैठक होईल. त्यानंतर अतिक्रमणधारकांना आतिक्रमण काढण्याच्या बाबत एक दोन दिवसात नोटिसा काढण्यात येतील अशीही माहिती मिळत आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून modnimb ते पालखी मार्ग या दोन अडीच किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम रखडले आहे. रस्त्यावरील आतिक्रमण न काढताच रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते. त्यावर आक्षेप घेतल्याने ते काम बंद करण्यात आले होते. अगोदर आतिक्रमण काढण्यात यावे ही भूमिका घेतली गेल्याने प्रशासनाने रस्त्याचे काम थांबवले होते. त्यानंतर grampanchayat आणि संबंधित विभाग आतिक्रमण काढण्याबाबत सकारात्मक नव्हते. मात्र जनरेट्यामुळे आणि रस्त्याच्या थांबलेल्या कामाबाबत दोन तीन बैठका झाल्या आणि या बैठकीत आतिक्रमण काढूनच काम करा, अन्यथा करू नका ही भूमिका घेतली गेल्याने शेवटी grampanchayat संबंधित विभाग यांनी आतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतं. त्यामुळे आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि grampanchayat यांच्याकडून अतिक्रमणधारकांना लवकरच नोटिसा काढण्यात येतील असा अंदाज आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी मोडनिंबला भेट देत असून आजच तीस मीटर म्हणजेच शंभर फूट रस्त्याची हद्द निश्चित होईल आणि यावर दुतर्फा झालेले आतिक्रमण आणि आतिक्रमण करणाऱ्यांना नोटीस बजावण्याची शक्यता आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.